नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आली अतिशय आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, दो दोन हजार पंचवीस मध्ये अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्या शेतकऱ्यांना हेक्टरी किती रुपयांपर्यंत nuksan bharpai मिळणार आणि त्याची रक्कम काय असणार आणि ही nuksan bharpai कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार ते सविस्तर बघायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला वळूया व्हिडिओकडे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, या वर्षी जानेवारीपासून राज्यात झालेल्या मुसळधार पाऊस, अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतीत मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. शेतकरी मित्रांनो, या नैसर्गिक आपत्तीचा फटका सर्वाधिक काही जिल्ह्यांना बसलेला आहे. नुकसानीची व्याप्ती आता राज्यात आतापर्यंत जवळपास एकोणचाळीस लाख एकर शेतीचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. शेतकरी मित्रांनो, यात केवळ पिकांचे नव्हे तर फळबागाचे सुद्धा नुकसान झालेले आहे. त्यानंतर घराचे, जनावरांचे सुद्धा नुक-, नुकसान झाले. आता त्यासाठी खर्च अपेक्षित किती आहे ते बघूया. या सर्व नुकसानीसाठी शासनाला एकूण तीन हजार कोटींपेक्षा जास्त निधींची तरतूद करावी लागणार आहे. सध्या शासनाने खालील आठ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी निधी मंजूर केला आहे. शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, ते आठ जिल्हे कोणते आहे आणि त्यांच्या खात्यात केव्हापासून पैसे जमा होणार ते सविस्तर बघूया. शेतकरी मित्रांनो, नागपूर विभागामध्ये चौऱ्याऐंशी हजार तीनशे शेहेचाळीस शेतकऱ्यांसाठी त्र्याहत्तर पॉईंट चौपन्न कोटी रुपये मंजूर झाले आहेत. त्यासाठी नागपूरसाठी तीन पॉईंट ब्याण्णव कोटी रुपये आणि शेतकरी पात्र आहेत सात हजार चारशे एक्कावन्न. वर्ध्यासाठी दोन पॉईंट तीस कोटी रुपये मिळालेले आहेत आणि तीन हजार सहाशे अठ्ठेचाळीस शेतकरी आहे. चंद्रपूरसाठी सात पॉईंट तेहतीस कोटी रुपये निधी मंजूर झाला. त्यानंतर अकरा हजार सातशे बेचाळीस शेतकरी इथं पात्र आहेत. हिंगोली जिल्ह्यासाठी अठरा हजार अठरा अठरा पॉईंट अठ्ठावीस लाख रुपये मंजूर झाले. त्यासाठी तीनशे पंच्याण्णव शेतकरी पात्र आहेत. सोलापूरमध्ये एकोणसाठ पॉईंट एकोणऐंशी कोटी निधी मंजूर आहे आणि पाच हजार नऊशे दहा शेतकरी तिथे पात्र आहेत. आता कोकण विभागामधील कोकण विभागामध्ये जर बघितलं तर अठराशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांसाठी सदोतीस पॉईंट चाळीस लाख रुपये मंजूर झाले आहे. शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये जिल्हे आहे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. तक्त्यामध्ये तुम्हाला दिसत असेल की किती रक्कम कोणाला प्राप्त झाली. आता इतर जिल्ह्यांना निधी कधी मिळणार हे बघूया शेतकरी मित्रांनो. ज्या जिल्ह्यांची नावे <laughs> या यादीत नाहीत त्या जिल्ह्यांमधील नुकसानीचे पंचनामे अजूनही सुरू आहेत. आता शेतकरी मित्रांनो, हे सर्व पंचनामे डिसेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत पूर्ण करून त्याचे प्रस्ताव शासनाकडे पाठवले जातील. त्यामुळे उर्वरित जिल्ह्यांसाठी जाने-, जानेवारीमध्ये पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात निधी वितरण होण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, मकर संक्रांतीपूर्वी ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याचा अंदाज व्यक्त केलेला आहे.